बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये अभाविप आक्रमक झालेली आहे. अभाविपने विद्यालयासमोर आंदोलन केलंय. विद्यार्थिनीवरील अत्याचाराविरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर गुन्हेगाराला शिक्षा देण्याची मागणी देखील केली जाते.
बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या या प्रशासनाचं करायचं काय? भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की जय! बलात्कारांना पाठीशी
फक्त एज्युकेशनसाठी एक स्वप्न बघितलेली, आई बाबांचं नाव मोठं करायचं आहे, पण इकडे असं झालंय. त्यांचा दोष काय एवढाच होता का तो एज्युकेशन घेण्यासाठी इथे आलेत? म्हणून त्यांना जस्टिस हा मिळालाच पाहिजे आणि आतलं वातावरण स्पेशल.
हे जे बलात्काराचं प्रकरण झालेलं आहे हे दाबण्यासाठी या महाविद्यालयाच्या प्रशासनाने सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे ह्या महाविद्यालयाच्या प्रशासनावर कारवाई या संस्थेने करावी. त्याचबरोबर पोलिसांनी जी कारवाई केलेली आहे त्याचा लवकरात लवकर ह्या फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊ हा विषय जाऊन त्या जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी.